नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन ऑनलाईन किती महिन्याचं झालं असेल तुम्हाला चेक करायचं असेल तर मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं आलेलो आहोत आणि एका प्रशिक्षणार्थ्यांचं लॉग इन केलेलं आहे. आता इथं अटेंडन्स टॅबवर क्लिक केलं मी तर इथं अटेंडन्स टॅबवर जर दिसत असेल तुम्हाला इथं टोटल वर्किंग डे 109 आहेत आणि प्रेझेंट डे 108 आहे आणि अबसेंट डे 1 आहे. म्हणजे एक दिवस या प्रशिक्षणार्थ्यांची अबसेंटी लागलेली आहेत आणि 108 दिवस 109 दिवसापैकी 108 दिवसाचं त्याला हे 4 महिन्याचं जे मानधन आहे त्याच्या अकाउंटला जमा झालेलं आहे. त्याच्यामध्ये ऑक्टोबर महिना असेल, नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे आणि जानेवारी. आता या बाकीचं महिन्याचं जर त्याला मानधन भेटायचं असेल तर त्याची पहिली हजेरी अहवाल ऑनलाईन होणं खूप गरजेचं आहे. जर ह्या महिन्याची हजेरी अहवाल ऑनलाईन झालं नाही तर त्याला ते मानधन येणार नाही. तर त्यासाठी त्याला ऑनलाईन या बाकीच्या महिन्याची सुद्धा जुलै ऑगस्ट पर्यंत जर त्याचा कार्यकाळ असेल तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्याचे सुद्धा मानधन ऑनलाईन झाल्यानंतर ते सुद्धा त्याला येऊन जाणार आहे. आता इथं तुम्हाला सर्टिफिकेटचं ऑप्शन आहे, तर हे सर्टिफिकेटचं ऑप्शन जेव्हा तुम्ही तुमचा पूर्ण जो 11 महिन्याचा कार्यकाळ वाढवून भेटलेला आहे तो पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथं ऑटोमॅटिक सर्टिफिकेट, आता इथं कार्यकाळ not complete म्हणून not completed आहे. जर कार्यकाळ पूर्ण कंप्लीट झाला आणि त्यांनी जर जो कार्यकाळ आहे त्याचा जर वाढून नाही दिला तर इथं सर्टिफिकेट जनरेट करायचं ऑप्शन येईल आणि तुम्ही इथं सर्टिफिकेट जनरेट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथं इंटरनल प्रोफाईलमध्ये जाऊन स्वतःची डिटेल चेक करू शकता. तुमचं बघा इथं आधार नंबर असेल, तुमचं पूर्ण नाव, तुमचं आईचं नाव, मोबाईल नंबर वगैरे सगळी प्रोफाईल इथं तुम्हाला दिसत आहे. अशा पद्धतीने ही प्रोफाईल आहे. आता याच्यामध्ये तुमचं जे डॉक्युमेंट आहेत, तुमचं काय क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा इथं चेक करू शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे कोणते डॉक्युमेंट जोडलेले आहेत ते व्यवस्थित चेक करायचे. जर ते क्लिअर दिसत नसेल तर तुम्हाला तुमची प्रोफाईल अप्रूव्ह होणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचे क्लिअर डॉक्युमेंट अपलोड करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही क्लिअर डॉक्युमेंट अपलोड केले नाही तर तुमचं जे प्रोफाईल आहे ती अप्रूव्ह होणार नाही. अजून असे किती प्रशिक्षणार्थी आहे ज्यांची प्रोफाईल अपडेट करायची अप्रूव्हल येणं बाकी आहेत, अशा सगळ्यांनी कमेंट नक्की करा. म्हणजे आपल्याला त्या मुलांची, ज्या प्रशिक्षणार्थ्यांची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करायला मदत करता येईल आणि त्यांची सुद्धा अपडेट करता येईल. तुमच्या तालुक्यामधील 2, 3, 4 जरी प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांची प्रोफाईल जर अपडेट करायची राहिलेली असेल तर सगळ्यांचंच मानधन त्यामुळं थकीत थांबून राहणार आहे. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची हजेरी अहवाल झालेले आहेत का ऑनलाईन ते चेक करा. इथं स्टेपेंड डिटेल, इथं तुमचं किती महिन्याचं मानधन, किती रुपये जमा झाले हे पहिलं दिसत होतं, पण आता तो टॅब सध्या ओपन होत नाहीये, त्यामुळे तुम्ही तो टॅब ओपन करून बघू शकत नाही. स्टेपेंड डिटेल तुम्हाला नाही दिसलं तरी इथं अटेंडन्समध्ये तुम्ही किती महिने झाले आणि किती महिन्याचा ऑनलाईन तुमचा हजेरीवाल जमा झाला तर तो चेक करू शकतात. आणि ही वेबसाईट एकदम सुरळीतपणे सुरू आहे, फक्त तुम्ही याच्यामध्ये काही अपडेट करू शकत नाही, फक्त तुम्ही बघू शकतात किती महिन्याचा अपडेट वगैरे झालेला आहे काय, फक्त तुम्ही यामध्ये काही एडिट वगैरे करू शकत नाही. आता इथं त्याची पर्सनल डिटेल, जे प्रशिक्षणार्थी आहे त्याचा ॲड्रेस डिटेल, त्याचे एज्युकेशन, त्याचे डॉक्युमेंट डिक्लेरेशन हे माय प्रोफाईलमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं दिसत त्याचा आधार नंबर. आता इथं एडिट करायचा सुद्धा ऑप्शन आहे. इथं आधार तुम्ही जर बघितलं इथं आधार तुम्ही एडिट करू शकत नाही, तुमचं नाव असेल, जन्मतारीख असेल, हे तुम्ही जे तिकडून आलेलं आहे तुम्हाला कौशल्य विकास विभागाकडून ते तुम्ही एडिट करू शकत नाही. जर तुम्हाला एडिट करायचं असेल तर एडिटचं ऑप्शन आहे, पण त्यांनी केलेलं आहे त्याच्यात जर तुम्हाला करेक्शन करायचं असेल, काही जर चूक असेल तर इथं एडिटवर क्लिक करून येस एडिट म्हणायचं आहे. आता येस एडिट म्हणल्यानंतर तुम्ही याच्यातली कोणती डिटेल एडिट करू शकतात बघा. हे जे ब्लॅकमध्ये दाखवत आहे आधार नंबर, तुमचं फुल नाव, तुमचं डेट ऑफ बर्थ, एज, हे तुम्ही एडिट करू शकत नाही, हे त्यांच्याकडूनच आहे. तुमचं आई वडिलाचं नाव, आईचं नाव, email ID, mobile number हे तुम्ही एडिट करू शकता. आणि खाली तुमचं रिलीजन असेल, कास्ट असेल, सब कास्ट असेल, मॅरेज स्टेटस असेल, नॅशनॅलिटी असेल, हे तुम्ही एडिट करू शकता. हे तुमच्याकडे ऑप्शन आहे. तुम्ही एडिट केल्यानंतर अपडेट म्हणायचं आणि नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं ॲड्रेस सुद्धा तुम्ही इथं एडिट करू शकता. ते तुम्ही बघत असाल तर हा ॲड्रेस तुम्हाला इथं एडिट करता येतो. त्यानंतर पुढची स्टेप आहे तुमचं एज्युकेशन. आता इथं एज्युकेशन जोडणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या एज्युकेशनमध्ये आहे, तुमचं इथं सर्टिफिकेट सुद्धा जोडलेलं आहे. तुम्ही जर ग्रॅज्युएशन केलेलं असेल, 12वी केलेली असेल, ITI केलेलं असेल, तो इथं क्वालिफिकेशन जोडणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं क्वालिफिकेशन चुकलेलं असेल किंवा इथं जे सर्टिफिकेट जोडलेले आहे ते जर क्लिअर दिसत नसेल तर इथं एडिटवर जाऊन व्यवस्थित अपलोड करायचं आहे, नंतर अपडेट करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर हे इथं मेंडेटरी डॉक्युमेंट दिलेले आहे बघा. इथं टॅब आधार कार्ड आहे, त्याच्यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, SSC board certificate आहे, हाय एज्युकेशन सर्टिफिकेट आहे. हे चार डॉक्युमेंट तुम्हाला जोडावेच लागणार आहे, ते मेंडेटरीच आहे. ऑप्शनमध्ये फक्त काय आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे TC आहे, ती तुम्हाला जोडली नाही जोडली तरी चालेल, तुमच्याकडे असेल तर जोडा, नसेल तर जोडली नाही तरी चालेल. पण आधार कार्ड, तुमचं डोमेसाईल, तुमचं SSC board certificate, high education certificate हे चार डॉक्युमेंट तुम्हाला PDF फाईलमध्ये जोडायचे. इथं बघा, upload require document PDF only, फक्त आणि फक्त त्यांनी PDF मध्ये जर जोडले असेल त्यांचं तिथं अप्रूव्हल होणार आहे, कारण PDF मध्ये तुम्ही जोडलेले डॉक्युमेंट एकदम क्लिअर दिसतात, त्यामुळे PDF मध्ये शक्यतो हे सगळे डॉक्युमेंट अपलोड करा. आणि त्यांचे क्लिअर नसेल तर त्यांनी परत एकदा अपडेट करायचं आहे. आता नेक्स्ट केलं, आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की इथं काय आहे, त्यांच्या जिल्ह्या लेवलला इथं अप्रूव्हल सुद्धा भेटलेला आहे. अप्रूव्ड आणि अप्रुव्हेड म्हणजे तुमचं जी फाईल आहे, जी तुमची प्रोफाईल आहे तर ती अप्रूव्ह झालेली आहे. तुम्हाला मानधन पुढचं भेटायला अडचण येणार नाही, तुमचं 100% मानधन पुढचं जमा होणार आहे. फक्त तुम्हाला तुमची हाजरी अहवाल जमा करायचा आहे. तुम्ही हाजरी अहवाल जमा केल्यानंतर तुम्हाला तुमचं मानधन भेटून जाणार आहे. आणि इथं ही सबमिट करतो मी. सबमिट केल्यानंतर ऍप्लिकेशन अपडेट सक्सेसफुली येतं आणि तुम्ही इथं डाउनलोड ऍप्लिकेशनवर टॅप करून तुमचं जे सर्टिफिकेट आहे, तुम्ही जे एडिट केलेले प्रोफाईल तुमची डाउनलोड करू शकता. तिथं या डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग आणि तुमची ही प्रोफाईल उमेदवार नोंदणी प्रमाणपत्र अशा पद्धतीनं डाउनलोड येतं. त्याच्यामध्ये सर्व तुमची डिटेल, तुमचा address detail, education detail, declaration हे सगळं तुम्ही इथं बघू शकता. तर असं सगळ्यांनी जर कोणाचं काही करेक्शन असेल तर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल अशाच कामाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची प्रोफाईल जर अडचण येत असेल, तुमच्या तालुक्यामध्ये कोणाची जरी प्रोफाईल जर राहिली असेल तर तुमचं मानधन जमा होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पाठवा आणि त्यांची सुद्धा प्रोफाईल अपडेट करून घ्या. धन्यवाद.